स्टेडियम
या खंडू शेटला जाऊ एकदा खाली घ्या.
बोला. समोरच्या संघाने बॉल दे, बॉल दे द्यायला लागला, बॉल द्यायला. समोरच्या संघाने दहा मिनिटाच्या फिल्डिंग लावायचे, कारण
फटाफट बोलत राह, तिथे सोडून आपल्या इकडे तिकडे ध्यान द्यायचं रे.
आणि त्या एबीपी.
चेंडू आणि पंचांचा इशारा वाईड बॉल. या ठिकाणी हा विकासचा चेंडू सामना करतोय हरी आणि दोन धावा या ठिकाणी खंडाळा सीसी या संघाच्या पूर्ण. या ठिकाणी हा परत चेंडू चकवतोय चकवतोय फलंदाजाला चकवतोय विकासचा हा चेंडू. आणि या ठिकाणी पाच ओव्हरच्या समाप्तीनंतर त्रेसष्ट रन. या ठिकाणी उत्कृष्ट असा बॉल, बॉलर नेम आणि हा चेंडू डेड बॉल. विकेटचा हा बॉल या ठिकाणी विकेट यशस्वी असं षटक विकेटचा चार विकेट या ठिकाणी. आता अनुभवी खेळाडू येतोय राजू भाऊ, त्यांच्या हातात फळी देतोय तो. आणि चेंडू फळीच्या सामन्यात एकतर्फी होत चाललेला हा सामना. आणि परत हा चेंडू फटका देतोय, फटका देतोय व क्षेत्ररक्षक हजर, क्षेत्ररक्षकाकडून चुकी आणि या ठिकाणी दोन धावा पूर्ण केल्यात खंडाळा सीसी या संघाने. या ठिकाणी उत्कृष्ट असा चेंडू कावलेचा.
हा परत हा एक चेंडू उंच गेलाय, उंच गेलाय खाली संपादक संपादक आणि क्षेत्ररक्षक कोणी हजर नसल्यामुळे इथे हा झेल कोणी घेऊ शकलं नाही.
उंचावर गेलाय.
आणि या पत्रकार बंधूंमुळे, प्रेक्षकांचं म्हणणं आहे पत्रकार बंधूंमुळे हा झेल निसटला या ठिकाणी. आणि हा चेंडू उत्कृष्ट असा चेंडू, विकेटची अपील आणि या ठिकाणी ओव्हरच्या समाप्तीनंतर सहासष्ट रन, सहासष्ट रन चार विकेट. सहा ओव्हरच्या नंतर सहासष्ट रन चार विकेट. बारा बॉलला पाच धावा लागतायत खंडाळा सीसी या संघाला विजयी होण्यासाठी. फायनलची मॅच आणि ही मॅच आणि हा त्याचा पहिला चेंडू, मागे क्षेत्ररक्षक आणि आणि उंचावला चेंडू खाली क्षेत्ररक्षक आजार आणि त्यांच्या हातातूनही झेल निसटला, कॅच ड्रॉप या ठिकाणी. हा अविनाशचा चेंडू आणि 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 अविनाशचा हा चेंडू आणि या ठिकाणी सीमारेषेकडे जातो, मागे क्षेत्ररक्षक आजार आणि उत्कृष्ट क्षेत्र या ठिकाणी अविनाशचा हा चेंडू, उत्कृष्ट असा चेंडू आणि या ठिकाणी विजयी संघ खंडाळा सीसी या संघाचं हार्दिक अभिनंदन. खंडाळा सीसी या संघाचं हार्दिक अभिनंदन, तसेच चांदई डोंगरी या संघाचं सुद्धा हार्दिक अभिनंदन.
तर या सामन्यासाठी प्रथम पारितोषिक आम्हाला लाभलेलं आहे आमच्या पंचक्रोशीतील माजी पंचायत समिती उपसभापती गजानन बापू नागवे यांनी फक्त आमच्या एका शब्दाला मान देऊन ते या ठिकाणी आमच्या बक्षिसाला होकार दिलाय.
शब्दाला मान देऊन या ठिकाणी प्रथम पारितोषिक एकवीस हजार रुपये दिलं. मी त्यांचा सर्वप्रथम पंच कमिटीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. तसेच दरवर्षीने आमचा हक्काचा माणूस जर कोणी असेल तर ते करपे मामा. करपे मामाने सुद्धा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी द्वितीय पारितोषिक आम्हाला दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा पंच कमिटीतर्फे हार्दिक हार्दिक आभार आणि धन्यवाद. तसेच तृतीय पारितोषिक लाभलेलं आहे आम्हाला आमच्या गावचे सरपंच रामदास पाटील तळेकर सर, त्यांचं सुद्धा पंच कमिटीच्या तर्फे हार्दिक हार्दिक आभार. तसेच चतुर्थ पारितोषिक आम्हाला लाभलेलं आहे आमच्या गावचे उपसरपंच विष्णू पाटील मोरे, त्यांचा सुद्धा पंच कमिटीतर्फे मी हार्दिक हार्दिक असा आभार व्यक्त करतो. तसेच पाचवं पारितोषिक आमच्या गावचे माजी सरपंच तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य अण्णाशेठ ढाकणे यांचं सुद्धा पाचवं बक्षीस आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. त्यांचा सुद्धा मी पंच कमिटीच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि आमच्या विनंतीला मान देऊन आम्हाला विशेष सहकार्य करणारे आमच्या गावचे भूमिपुत्र रामेश्वर ढाकणे साहेब, पी एस I Aurangabad ग्रामीण, त्यांचा सुद्धा मी पंच कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या एका विनंतीला मान देऊन राजूर नगरीचे प्रथम नागरिक भाऊसाहेब पाटील भुजंग यांनी सुद्धा आम्हाला विशेष असं सहकार्य दिलेलं आहे. त्यांचा सुद्धा मी पंच कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि आलेल्या मान्यवरांचं.
जय भवानी क्रिकेट क्लब टूर्नामेंटमध्ये बत्तीस टीमामध्ये प्रथम क्रमांक खंडाळा टीमला एकवीस हजार रुपये व ट्रॉफी गजानन बापू नागवे यांच्या हस्ते देण्यात आली. तर दुसरा क्रमांक चांदे ठोंबरे टीमला पंधरा हजार रुपयाचं ट्रॉफी व बक्षीस पंढरनाथ करपे यांच्या हस्ते देण्यात आले. तर तिसरा क्रमांक जय भवानी चांदई एक्को टीमला अकरा हजार रुपयाचं बक्षीस व श्रीफळ सरपंच रामदास पाटील तळेकर यांच्या हस्ते देण्यात आले. तर चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आव्हान टीमला सात हजार रुपये व श्रीफळ नारायण पवार, राजू पवार व गणेश ढाकणे यांच्या हस्ते देण्यात आले. तर पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आसरखेडा टीमला नानाभाऊ तळेकर यांच्या हस्ते श्रीफळ व पाच हजार पाचशे पंचावन्नचं बक्षीस देण्यात आले. उत्कृष्ट गोलंदाज राजू तळेकर व उत्कृष्ट फलंदाज बाळासाहेब यांना देण्यात आले. जय भवानी क्रिकेट क्लब टीममधील उत्कृष्ट खेळाडू व टीम चांदा एक्को. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद तळेकर यांनी केले. धन्यवाद.